Shri Swami Samarth. शुभ प्रभात मंडळी. आज आहे सहा मे आणि वार आहे सोमवार. आजचा दिवस सगळ्यांना चांगला, सुखसमृद्धीचा आणि भरभराटीचा जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या संपूर्ण बारा राशींच्या राशी दैनिक भविष्याला सुरुवात करते. सर्वात प्रथम जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशींच्या व्यक्तींना आज ज्येष्ठ लोकांनी त्यांच्या जास्तीच्या ऊर्जेचा वापर सकारात्मक गोष्टींसाठी करून त्यांचा चांगला लाभ घ्यावा. कार्यक्षेत्रात किंवा व्यवसायात तुमचा निष्काळजीपणा आणि आज तुम्हाला आर्थिक नुकसान देऊ शकतो. आज तुम्ही सहभागी झालेल्या सोशल कार्यक्रमात तुम्ही आकर्षण बिंदू ठरणार आहात. रेशमी धागे आणि टॉफी प्रिय व्यक्तींसोबत वाटण्याची आज शक्यता आहे. तुम्हाला भेडसावणारे गंभीर विषय हाताळण्यासाठी तुमचे बड्या व्यक्तींशी असलेले संपर्क आज वापरायचे आहेत. आपल्या घरातील वस्तू आवरण्याचा आज तुम्ही प्लॅन कराल, परंतु तुम्हाला यासाठी आज रिकामा वेळ मिळणार नाही. विवाहाचा परमानंद काय असतो याची जाणीव आज तुम्हाला नक्कीच होणार आहे. पुढील रास आहे वृषभ रास. चार भिंती बाहेरील खेळाचे तुम्हाला आकर्षित करतील. ध्यानधारणा आणि योगाचा तुम्हाला फायदा होईल. आर्थिक पक्ष मजबूत होण्याची पूर्ण शक्यता आहे. जर तुम्ही कुठल्या व्यक्तीला पैसे उधार दिले असतील तर आज ते तुम्हाला परत मिळण्याची शक्यता आहे. क्वचितच भेटीगाठी होणाऱ्या लोकांशी आज संपर्क करण्यासाठी चांगला दिवस आहे. प्रत्येक गोष्टीत प्रेमाचा दिखावा करणं योग्य नाही, त्यामुळे तुमचे नाते सुधारण्याऐवजी बिघडू शकतात. आज तुमच्या कलात्मक क्षमतेमुळे अनेक लोकांची कौतुकाची थाप मिळेल आणि अनपेक्षित बक्षीसही मिळेल. तुम्ही रिकाम्या वेळेचा योग्य उपयोग करण्यासाठी तुम्ही आपल्या जुन्या मित्रांशी भेटण्याचा आज प्लॅन बनवू शकता. पुढील रास आहे मिथुन रास. सामाजिक आयुष्यापेक्षा आरोग्याला प्राथमिकता द्यावी लागेल. आज अनुभवी आणि नाविन्यपूर्ण कल्पना असलेल्या लोकांच्या सल्ल्यानुसार पैसे गुंतवा. आज यशाचे हेच समीकरण उपयोगी ठरणार आहे. तुमच्या घरातील वातावरणात तुम्ही उपयुक्त बदल कराल. तुमच्या जीवनातील विमनसक्तेमुळे तुमच्या जोडीदारावरील तणाव वाढणार आहे. सहकारी आणि हाताखाली कर्मचारी काळजी आणि तणाव निर्माण करू शकतात. चंद्र देवाच्या स्थितीला पाहून हे सांगितले जात आहे की आज तुमच्याजवळ बराच रिकामा वेळ असेल, परंतु याच्या व्यतिरिक्तही तुम्ही ते काम करू शकणार नाही जे तुम्ही केले पाहिजे. तुमच्या प्रकृतीबाबत तुमचा जोडीदार कदाचित असंवेदनशीलपणे वागणार आहे. पुढील रास आहे कर्क रास. इतरांबरोबर आनंद वाटून घेण्याने आपले आरोग्य बहरून जाईल. आज केवळ बसून राहण्यापेक्षा काहीतरी असे करा की ज्यामुळे तुमची मिळकत क्षमता वाढू शकेल. कुटुंबातील सदस्यांसोबत काही निवांत क्षण घालवा. प्रेम हे नेहमीच चैतन्य देणारे असते आणि आज तुम्हाला याचा अनुभव मिळणार आहे. आपल्या वरिष्ठ सहकाऱ्यांना आणि बॉसला आपल्या घरी बोलवण्यासाठी आजचा दिवस योग्य नाही. खेळणे हा जीवनातील महत्त्वाचा भाग आहे, परंतु खेळण्यात इतके व्यस्त होऊ नका की त्याचा परिणाम तुमच्या शिक्षणात होईल. आज जगबुडी जरी आली तरी तुम्ही तुमच्या जोडीदाराला आज काहीतरी सरप्राईज देण्याची पूर्णपणे इच्छा प्रकट करणार आहात.
पुढील रास आहे सिंह रास. निसर्गाने आपल्याला लक्षणीय असा आत्मविश्वास आणि बुद्धिमत्तेचे दान दिलेले आहे, त्याचा उत्तम वापर करा. कार्यक्षेत्रात किंवा व्यवसायात तुमचा निष्काळजीपणा आज तुम्हाला आर्थिक नुकसान देऊ शकतो. सामाजिक एकत्रीकरण सोहळ्यात तुमचा थट्टेखोरपणामुळे तुम्ही लोकप्रिय ठराल. आपल्या प्रिय व्यक्तीचा सूड उगवण्याच्या भावनेने वागल्यास काहीही साध्य होणार नाही. त्यापेक्षा शांत डोक्याने आपल्या खऱ्या भावनांना नेमकेपणे सांगणे योग्य ठरेल. प्रेमच प्रेम चोहीकडे अशी तुमची स्थिती आज असणार आहे. आजूबाजूला बघा, वातावरण गुलाबी आहे. दिवसाची सुरुवात जरी थोडी थकणारी राहील, परंतु जसे दिवस पुढे जातील तुम्हाला चांगले फळ मिळायला सुरुवात होईल. पुढील रास आहे कन्या रास. आनंदाने खुशीने परिपूर्ण असा चांगला दिवस आहे. ज्या लोकांची अजून सॅलरी आलेली नाही असे पैशाला घेऊन खूप चिंतित राहू शकतात आणि आपल्या मित्रांकडून उधार मागू शकतात. घरातील आयुष्य शांततापूर्वक आणि मोहक असेल. आपल्या प्रिय व्यक्तीकडून म्हणजे जीवनसाथीकडून आलेल्या दूरध्वनीमुळे दिवसाची मजा वाढणार आहे. तुमच्या यशाच्या मार्गात जे अडथळा होऊ पाहत होते त्याच्या कारकिर्दीची आज तुमच्या डोळ्यासोबत म्हणजे तुमच्या डोळ्या देखील उत्तरंड सुरू होणार आहे. व्यक्तिमत्व सुधारण्यावर केलेल्या प्रयत्नांचे समाधानकारक फळ तुम्हाला आज नक्कीच मिळेल. तुमचे पालक तुमच्या जोडीदाराला आज सुंदरशी अशी भेट देतील, त्यामुळे तुमचे वैवाहिक आयुष्य अधिकच सुंदर होण्यास मदत होईल. पुढील रास आहे तूळ रास. तुमच्या चिडण्यामुळे तुमची राईचा पर्वत कराल, त्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्य अस्वस्थ होतील. बुद्धिमत्तेच्या जोरावर आपला राग नियंत्रणात ठेवा. तुम्ही तुमचा राग जाळून टाका, नाहीतर राग तुम्हाला जाळून भस्मात करेल. जीवनसाथीच्या आरोग्य संबंधित समस्यांमुळे तुमचे धन खर्च होऊ शकते, परंतु तुम्हाला याविषयी चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण धन यासाठी साठवले जाते की ते कठीण वेळेत आपल्या कामी येईल. घरातील कुणी सदस्यांच्या व्यवहाराने तुम्ही चिंतित राहू शकतात. तुम्हाला त्यांच्याशी बोलण्याची आवश्यकता आहे. एकाच जागी उभं राहूनही प्रेम तुम्हाला एका वेगळ्या जगात घेऊन जाईल. पुढील रास आहे वृश्चिक रास. उत्स्फूर्तपणे वागण्यावर नियंत्रणात ठेवा, कारण की दुराग्रही स्वभावावर नियंत्रण ठेवले गेले पाहिजे, खास करून पार्टीमध्ये. त्यामुळे एखाद्याचा मूड खराब होऊ शकतो. ही गोष्ट सातत्याने लक्षात घ्या. दुःखाच्या प्रसंगात तुमचे संचित धनच तुमच्या कामी येईल, म्हणून आजच्या दिवशी धनसंचय करण्याचा विचार बनवा. घरातील कामं पुरी करण्यासाठी मुलं तुम्हाला मदत करतील. पवित्र आणि खऱ्या प्रेमाचा अनुभव येईल. सहकारी आणि हाताखाली कर्मचारी काळजी आणि तणाव निर्माण करू शकतात. आज वेळ व्यर्थ कामात खराब होऊ शकतो. तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला आज एक चांगली बातमी समजणार आहे. पुढील रास आहे धनुरास. तुम्ही बालपणीच्या आठवणींमध्ये रमाल. या प्रक्रियेत तुम्ही विनाकारण मानसिक त्रास करून घ्याल. सदोदित तुमच्यातील लहान मूल कार्यरत ठेवण्याची तुमची क्षमता गमावून बसलात तर हे तुमच्या चिंतेचे मुख्य कारण ठरेल. त्यामुळे तुम्ही त्रस्त व्हाल. अनोळखी कोणी व्यक्ती तुमच्या घरी येऊ शकते, त्यामुळे तुम्हाला सामान खरेदी करावे लागू शकते जे तुम्ही पुढील महिन्यात खरेदी करणार होते. मोकळा वेळ घराच्या सुशोभीकरणासाठी खर्च करा. तुमच्या कुटुंबातील तुमचे कौतुक आज होणार आहे. कार्यक्षमता वाढवण्यासाठी नवे तंत्र आत्मसात करा. तुमचे काम जवळून पाहणाऱ्यांना तुमच्या काम करण्याच्या विशिष्ट कार्य कार्यपद्धतीबद्दल अगदी उत्सुकता वाटणार आहे.
पुढील रास आहे मकर रास. असुरक्षितता अथवा आत्मविस्मृतीच्या भावनेमुळे चक्कर येण्याची शक्यता आहे. आजच्या दिवशी आपल्या खर्चावर नियंत्रण मिळवा. चैनीसाठी पैशाची उधळपट्टी होणार नाही याची काळजी घ्या. सुखद आणि अनोखी संध्याकाळ साजरी करण्यासाठी तुमच्या घरी नातेवाईकांची गर्दी होईल. प्रवासामुळे प्रेमसंबंध प्रस्थापित होण्याची शक्यता आहे. मान्यवर श्रेष्ठ व्यक्तींबरोबरच चर्चेमुळे चांगल्या नव्या कल्पना आणि योजना सुचतील. या राशीतील जातकांना आज रिकाम्या वेळेत आदित्य पुस्तकाचे अध्ययन केले पाहिजे. असेच करण्याने तुमचा बऱ्याच समस्या दूर होऊ शकतात. तुमचे वैवाहिक आयुष्य किती सुखी आहे याची आज तुम्हाला नक्कीच जाणीव होणार आहे. पुढील रास आहे कुंभ रास. उत्तम विनोदबुद्धी ही तुमची मालमत्ता आहे आणि ती वापरून तुम्ही तुमचा आजार बरा करा. अचानक पैसा आल्याने तुमची प्रलंबित बिले आणि ताबडतोब करायचे खर्च भागतील. विवाह बंधनात अडकण्यासाठी उत्तम काळ आहे. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला निरोप वेळ पोचवा, नाहीतर उद्या खूप उशीर झालेला असेल. आज कार्यक्षेत्रात तुमची ऊर्जा घरातील काही गोष्टींना घेऊन कमी राहील. या राशीतील व्यावसायिकांना आजच्या दिवशी आपल्या भागीदारांवर नजर कायम ठेवण्याची आवश्यकता आहे, जे तुम्हाला नुकसान पोहोचवू शकतात. जर तुम्ही विवाहित आहात तर तुमची मुले आहेत तर ते आज तुमच्या तुमच्याशी तक्रार करू शकतात, कारण तुम्ही त्यांना पर्याप्त वेळ देत नाहीत. पुढील आणि शेवटची रास आहे मीन रास. तुम्हाला एखाद्या धार्मिक स्थळी जाण्याची इच्छा होईल, त्यासाठी तुम्ही धार्मिक स्थळी जाऊन ज्ञानी, योगी, देवी व्यक्तींना भेट देऊन त्यांच्याजवळून ज्ञान मिळवाल, आशीर्वाद मिळवाल. धन तुमच्यासाठी गरजेचे आहे, परंतु धनाला घेऊन इतके गंभीर होऊ नका की आपल्या नात्याला खराब कराल. तुम्हाला भावनांवर नियंत्रण ठेवणे त्रासाचे ठरेल, परंतु तुमच्या आजूबाजूला लोकांना टाकून बोलू नका किंवा तुम्ही त्यामुळे एकटे पडण्याची शक्यता आहे. आजच्या दिवशी तुमच्या ध्येयपूर्तीच्या दृष्टीने अत्यंत उत्तम संधी चालून येणार आहे. I T व्यावसायिकांना परदेशातून नोकरीचा कॉल येण्याची शक्यता आहे. तर हे होतं आजचं आपल्या संपूर्ण बारा राशींचं राशी दैनिक भविष्य. चला तर मग उद्या भेटूया अशाच बारा राशींच्या राशी दैनिक भविष्यासोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.